नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पुढील अठ्ठेचाळीस तासात जोरदार ते अतिजोरदार पाऊस, हवामान विभागाचा अलर्ट. पुढील अठ्ठेचाळीस तासात या जिल्ह्यात अतिजोरदार पाऊस पडण्याचा अलर्ट. जाणून घेऊया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतीविषयी कुठलीही माहिती असो, हवामानाचा अंदाज असो किंवा राजकीय घडामोडी, अशी सर्व माहिती आम्ही आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो सर्वात आधी. म्हणून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. मागील दोन दिवसापासून पावसाची सततधार सुरू आहे. आज देखील राज्यातील बहुतांश भागात जोरदार पाऊस बरसला. आज रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट सकाळ ते सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्टच्या सकाळपर्यंत अठ्ठेचाळीस तासात संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. ज्येष्ठ निवृत्त हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवलेल्या हवामान अंदाजानुसार पुढील अठ्ठेचाळीस तासात अतिजोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. त्यानुसार विशेषतः नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा चौदा जिल्ह्यात पुढील अठ्ठेचाळीस तासात तर अतिजोरदार पावसाचीही शक्यता जाणवते. रविवार दिनांक पंचवीस ऑगस्टपासून सह्याद्री कुशीतील नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावरील धरणातून होणाऱ्या विसर्गाच्या शक्यतेतून संबंधित नद्यांच्या खोऱ्यात कदाचित पूर परिस्थितीही निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुढील पाच दिवस मुसळधार पावसाचा अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून पूर्व मध्य अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले आहे. हे क्षेत्र उत्तर केरळ किनारपट्टीपर्यंत पसरले आहे. त्यामुळे राज्यात पुढील चार ते पाच दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. काही जिल्ह्यांना रेड अलर्ट तर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. पुणे, ठाणे, पालघर, नाशिक, रत्नागिरी, जळगाव या जिल्ह्यात पाऊस धुमाकूळ घालण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.